सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा ओवी क्रमांक सोळाशे अकरा पासून आता सुरुवात करूयात. अहो अर्जुनाचे निमिषे आपण पेची दुजे ऐसे नटोनी आपण या उद्देशे बोलिले जे देव. अहो, अर्जुनाच्या निमित्ताने श्रीकृष्ण भगवान आपणच अर्जुनरूप होऊन आपल्यालाच उद्देशून बोलले. तेथकी माझे श्रोत्र पाटाचे जाले जी पात्र काय वानू स्वतंत्र सामर्थ्य श्रीगुरूंचे. ते बोलणे ऐकण्यास माझे कान योग्य झाले तर श्रीगुरूंच्या अद्भुत सामर्थ्याचे काय वर्णन करावे. श्लोक शहात्तरावा. राजन् संस्मृत्य संस्मृत्य संवादमिममद्भुतम् केशवार्जुनयोः पुण्यं हृष्यामि च मुहुर्मुहुः. अर्थात हे राजा धृतराष्ट्रा, कृष्ण व अर्जुन यांच्या या अद्भुत व पुण्यप्रद संवादाला पुन्हा पुन्हा आठवून मी पुन्हा पुन्हा आनंदित होतो. राया हे बोलता विस्मित होये तेणेची मोडा वला ठाये रत्नी की रत्न किळाये झांकोळीत जैसी. ज्याप्रमाणे रत्नांची प्रभा प्रकाशात रत्नामध्येच लीन होते, त्याप्रमाणे धृतराष्ट्र राजास संजय हे सांगत असता तो विस्मित झाला व त्यामुळे तो आपल्या स्वरूपातच लीन होऊन राहिला. हिमवंतीची सरोवरे चंद्रोदयी होती काश्मीरे मग सूर्यागमी माघारे द्रवत्व ये. पण चंद्रोदय होताच हिमालय पर्वतावरील सरोवरे गोठून जशी स्फटिकमण्यासारखी दिसतात व सूर्योदय झाला म्हणजे विरघळून त्यांना पूर्वीप्रमाणे द्रवत्व येते. तैसा शरीराचिया स्मृती तो संवादू संजय चित्ती धरी आणि पुढती तेची होय. त्याप्रमाणे संजय पुन्हा देहभानावर आल्यावर श्रीकृष्णार्जुनांच्या संवादाची आठवण होऊन तो त्याच सुखात निमग्न झाला. श्लोक सत्याहत्तरावा. तच्च संस्मृत्य संस्मृत्य रूपमत्यद्भुतं हरेः विस्मयो मे महान राजन हृष्यामि च पुनः पुनः. अर्थात आणि हे धृतराष्ट्रा, ते हरीचे अतिशय अद्भुत रूप पुन्हा पुन्हा आठवून मला मोठा विस्मय वाटतो आणि वारंवार मी हृष्ट म्हणजे संतुष्ट होतो. मग उठोनी म्हणे नृपा श्रीहरीचिया विश्वरूपा देखिलिया उगा कापा असोलाहसी. मग त्या आनंदाच्या भरात उभा राहून संजय धृतराष्ट्रास म्हणाला की हे राजा, श्रीहरीचे विश्वरूप पाहून देखील तुला आनंद न होता तू स्वस्थ का बसलास? न देखणेनी जे दिसे नाहीपणेची जे असे विसरे आठवे ते कैसे चुकवू आता.
जे विश्वरूप न पाहताही दिसते, जे नाही म्हटले तरी ज्याचे अस्तित्व बुडत नाही व जे विसरू म्हटले तरी आठवते, ते चुकविता कसे येईल? देखोनी चमत्कारू कीजे तो नाही पैसारू मजही सकट महापुरू नेत आहे. या आनंदाचा आलेला पूर पाहून काय चमत्कार आहे असे म्हणण्याला देखील अवकाश उरला नाही. तो आनंदाचा महापूर माझेपणाचा आठवही घेऊन जात आहे. ऐसा श्रीकृष्णार्जुन संवाद संगमी स्नान करुनी देतसे तिळदान अहंतेचे. या प्रकारे करून श्रीकृष्णार्जुन संवादरूपी संगमात स्नान करून अहंतेला तिलांजली देऊन त्याने तिचा संबंध तोडला. तेथ अवसरे आनंदे अलौकिकही काही स्फुंदे श्रीकृष्ण म्हणे सद्गदे वेळोवेळा. त्या अनिवार्य आनंदात मोठा श्वासोच्छ्वास टाकून सद्गदित कंठ होऊन वारंवार हे कृष्णा हे कृष्णा असे संजय म्हणू लागला. या अवस्थांची काही कौरवांते परी नाही म्हणोनी राये ते काही कल्पावे जव. ही संजयाची अवस्था पाहून त्यातील एकाही गोष्टीचा गंध धृतराष्ट्र राजाचे ठिकाणी नव्हता, म्हणून त्या आनंदाची कल्पनाही राजास येईना. तव जाला सुखलाभू आपणपा करुनी स्वयंभू बुझाविला अवष्टंभू संजये तेणे. इतक्यात झालेला जो सुखाचा लाभ तो आपल्या ठिकाणी दाबून संजय देहभानावर आला. तेथ कोणी एकी अवसरी होवावी ते करुनी दुरी रावो म्हणे संजया परी कैशी तुझी गा. त्यावेळेस धृतराष्ट्र राजा म्हणतो, संजया, माझा वेळ जावा म्हणून तुला येथे श्रीव्यासांनी बसविले असून ती गोष्ट न करता हा तू काय प्रकार मांडला आहेस? तेणे तुते येथे व्यासे बैसविले कासया उद्देशे अप्रसंगामाजी ऐसे बोलसी काई. त्या व्यासमुनींनी तुला कोणते उद्देशाने बसविले आणि येथे ही भलती भाषणे काय बोलतोस? राणीचे राऊळा नेलिया दाही दिशा मानी सुनिया का रात्री होय पहालया निशाचरा. ह्या धृतराष्ट्राच्या बोलण्याचा चमत्कार वाटून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, अहो, रानटी मनुष्यास एखाद्या मोठ्या महालात नेल्यावर त्याला जशा दाही दिशा उदास दिसतात किंवा उजाडले म्हणजे जशी निशाचरास रात्र होते. तो जेथींचे गौरव नेणे तयासी ते भिंगुळवाणे म्हणोनी अप्रसंगू तेणे म्हणावे की तो. ज्याला ज्या गोष्टीचा अनुभव नाही त्याने ती गोष्ट भयंकर मानणे हे योग्यच आहे. म्हणून चांगल्या गोष्टीस वाईट गोष्ट म्हणणे हेही योग्यच होय.
मग म्हणे सांगे प्रस्तुत उदयलेसे जे उत्कळीत ते कोणासी बारै जैत देईल शेखी. मग धृतराष्ट्र राजा म्हणाला की हल्ली जो हा कलह उत्पन्न झाला आहे यामध्ये शेवटी बा संजया कोणाला जय मिळेल? एर्हवी विशेषे बहुतेक आमुचे ऐसे मानसिक जे दुर्योधनाचे अधिक प्रताप सदा. एरवी बहुत करून आमची मनोदेवता अशी धावते की दुर्योधनाचाच प्रताप सर्वदा जास्ती आहे. आणि येरांचेनी पाडे दळही याचे देव्हडे म्हणौनी जैत पुढे आणील ना ते. आणि पांडवाचे मानाने पाहिले असता आमचे सैन्यही दिढीने जास्त आहे, म्हणून दुर्योधनालाच जय मिळेल. आम्हा तव गमे ऐसे मा तुझे ज्योतिष कैसे ते नेणो संजयासे तैसे सांग पा. आम्हाला तर असे वाटते, मग तुला कसे काय वाटत असेल ते असो, परंतु संजया तुझे भाकीत काय आहे ते आम्हाला सांग. श्लोक अठ्ठ्याहत्तरावा. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. अर्थात ज्या पक्षामध्ये योगेश्वर कृष्ण आहे व ज्या पक्षामध्ये धनुर्धर पार्थ आहे तेथे त्या पक्षामध्ये संपत्ती, विजय, ऐश्वर्य आणि नित्य न्याय आहेत अशी माझी दृढ भावना आहे. इति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे मोक्षसंन्यासयोगो नाम अष्टदशोऽध्यायः. यापुढील ओव्या या श्लोकावर आहेत. यया बोला संजयो म्हणे जी एर एरांचे मी नेणे परी आयुष्य तेथ जिणे हे पुढे की गा. हे राजाचे भाषण ऐकून संजय म्हणाला की तुम्हा दोघांपैकी कोणाला जय मिळेल हे मला सांगवत नाही, परंतु जेथे आयुष्य आहे तेथे जगणे हे खास आहे. चंद्र तेथे चंद्रिका, शंभू तेथे अंबिका, संत तिथे विवेका असणे की जी. चंद्र तेथे चांदणे, शंकर तेथे पार्वती, संत तेथे ज्ञान या गोष्टी निश्चित असावयाच्याच. राओ तेथे कटक, सौजन्य तेथे सोयरीक, वह्नी तेथे दाहक सामर्थ्य की. राजा तेथे सैन्य, सौजन्य तेथे मैत्री, अग्नी तेथे दाहकतेचे सामर्थ्य. दया तेथे धर्मू, धर्मू तेथे सुखागमू, सुखी पुरुषोत्तमो असे जैसा. दया तेथे धर्म, धर्म तेथे वन व वन तेथे फुले आणि फुलांच्या ठिकाणी भ्रमरांचे समुदाय.
गुरु तेथ ज्ञान ज्ञानी आत्मदर्शन दर्शनी समाधान आथी जैसे. गुरु तेथे ज्ञान, ज्ञानाचे ठिकाणी आत्मानुभव आणि आत्मानुभव झाल्यावर समाधान हे असावयाचेच. भाग्य तेथे विलासू सुख तेथे उल्हासू हे असो तेथ प्रकाशू सूर्य जेथे. भाग्य तेथे विलास, सुख तेथे उल्हास, फार काय सांगावे, जेथे सूर्य तेथे प्रकाश हा असावयाचाच. तैसे सकळ पुरुषार्थ जेणे स्वामी का सनाथ तो श्रीकृष्णराव जेथ तेथ लक्ष्मी. त्याप्रमाणे चार पुरुषार्थ म्हणजे धर्म, अर्थ, काम व मोक्ष ज्याच्या योगाने सनाथ झाले आहेत तो श्रीकृष्ण भगवान जेथे आहे तेथे लक्ष्मी असावयाचीच. आणि आपुलेनी कांतेसी ते जगदंबा जयापासी अणिमादिकी काय दासी नव्हती तया ते. आणि आपल्या पतीसह ज्याच्याजवळ जगदंबा आहे त्याच्याजवळ जगदंबेच्या दासी अष्टसिद्धी ह्या असणार नाहीत काय? कृष्ण विजय स्वरूप निजांगे तो राहिला असे जे भागे तै जयो लागवेगे तेथेंची आहे. विजय स्वरूप श्रीकृष्ण ज्या पक्षाकडे स्वतः उभा राहिला आहे तिकडेच जय असावयाचाच. विजयो नामे अर्जुन विख्यातू विजय स्वरूप श्रीकृष्णनाथू श्रियेंसी विजय निश्चितू तेथेंची असे. जो अर्जुन विजय नावाने प्रख्यात आहे आणि विजयस्वरूप श्रीकृष्ण भगवान हा लक्ष्मीसह जिकडे आहे तिकडेच जय खास ठेवला आहे. तयाचिये देशींच्या झाडी कल्पतरू ते होडी न जिणावे का एवढी मायबापे असता. ज्या भक्ताला श्रीकृष्ण भगवान व लक्ष्मी ही बाप व आई आहेत त्याच्या देशातील झाडांनी कल्पतरूची बरोबरी का न करावी? ते पाषाणही आघवे चिंता रत्ने का नोहावे तिये भूमिके का न यावे सुवर्णत्व. तेथील सर्व दगड चिंतामणी का न होतील व तेथील जमिनी सुवर्णाच्या का न होतील? तयाचिया गावींचिया नदी अमृते वहाविया नवल काई राया विचारी पा. त्याच्या गावच्या नद्या अमृताने का न वाहतील? यात नवल ते काय? राजा, याचा तूच विचार कर. तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणो येती वेद सदेह सच्चिदानंद का न व्हावे ते. त्यांच्या तोंडातून निघणारे जे शब्द त्यांना सुखाने वेदवाक्य म्हणता येईल. देह असताना ते सच्चिदानंद स्वरूप का न होतील? पै स्वर्गापवर्ग दोन्ही इये पदे जया अधीनी तो श्रीकृष्ण बाप जननी कमळा जया. म्हणून स्वर्ग व मोक्ष ही दोन्ही पदे ज्याच्या सत्तेत आहेत असा श्रीकृष्ण भगवान व कमला म्हणजे लक्ष्मी ही ज्याला बाप व आई प्राप्त झाली आहे. म्हणून जिया बाही उभा तो लक्ष्मीयेचा वल्लभा तेथ सर्व सिद्धी स्वयंभा एरमी नेणे.
म्हणून ज्या पक्षाकडे लक्ष्मीपती श्रीकृष्ण भगवान उभे आहेत तिकडे स्वयमेव सर्व सिद्धी असावयाच्याच, याशिवाय मी दुसरे काही जाणीत नाही. आणि समुद्राचा मेघू उपयोगे तयाहुनी चांगू तैसा पार्थी आजी लागू आहे तये. आणि समुद्रापासून उत्पन्न होणाऱ्या जो मेघाचा जगतास समुद्राहूनही विशेष उपयोग होतो तसे श्रीकृष्णापेक्षा पार्थाचे भाग्य आज विशेष आहे. कनकत्व दीक्षा गुरु लोहा परिसू होय किरू परी जगा पोसिता व्यवहारू तेची जाणे. लोखंडाला कनकाची दीक्षा देणारा परीस हा गुरु खरा, परंतु जगाला व्यवहारात ज्याचा सोन्याचा उपयोग होतो त्याचीच योग्यता विशेष मानली जाते. एथ गुरुत्वा येतसे उणे ऐसे झणे कोण्ही म्हणे वह्नी प्रकाश दीपपणे प्रकाशू आपुला. या उक्तीने गुरुत्वाला उणेपणा येतो असे कदाचित कोणी म्हणेल तर अग्नीचा प्रकाश जो दीप त्याची प्रशंसा केली असता ती जशी अग्नीचीच होते. तैसा देवाचिया शक्ती पार्थू देवासीची बहुती परी माने इये स्तुती गौरव असे. तशी देवांच्याच प्रसादाने पार्थाची शक्ती देवांहून विशेष आहे, परंतु पार्थाचीच स्तुती केली असता त्याचा देवाला विशेष गौरव वाटतो. आणि पुत्रे मी सर्व गुणी जिणावा हे बापा शिराणी तरी ते शारंगपाणी फळा आली. आणि पुत्राने मला सर्व गुणांनी जिंकावे अशी बापास जी इच्छा असते तीच श्रीकृष्णाची इच्छा परिपूर्ण झाली आहे. किंबहुना ऐसा नृपा पार्थू झालासे कृष्णकृपा तो जयाकडे साक्षेपा रीती आहे. राजा, फार काय सांगू, कृष्णकृपेने युक्त जो पार्थ तो ज्या बाजूला आहे तोची गा विजयासी ठावो एथ तुझ कोण संदेहो तेथ नये तरी घावो विजयोची होय. तेच विजयाचे ठिकाण, याविषयी तुला संशय कशास पाहिजे? तेथे जर विजय नाही आला तर विजयाचे विजयपण व्यर्थ होईल. म्हणून जेथ श्री तेथे श्रीमंतू तेथ तो पंडूचा सुतू तेथ विजय समस्तू अभ्युदयो तेथ. याकरिता जेथे लक्ष्मी तेथे तिचा पती श्रीकृष्ण भगवान व जेथे पंडुपुत्र अर्जुन तेथे विजय असून भाग्योदयही तेथेच आहे. जरी व्यासाचे निसाचे धीरे मन तुमचे तरी या बोलाचे ध्रुवची माना. जर श्री व्यासांच्या बोलण्यावर तुमचा भरवसा असेल तर मी जे आता बोललो ते खचित आहे असे समजा. जेथ तो श्रीवल्लभू जेथ भक्त कदंबू तेथ सुख आणि लाभू मंगळाचा. जेथे लक्ष्मीचा पती श्रीकृष्ण व भक्त कदंब अर्जुन हे आहेत तेथे मंगलाचा लाभ आणि सौख्य आहे. या बोला आन होये तरी व्यासाचा अंकू न वाहे ऐसे गाजूनी बाहे उभिली तेणे. हे माझे बोलणे जर असत्य होईल तर मी व्यासांचा शिष्य म्हणविणार नाही, असे हात उभारून मोठ्याने गर्जना करून तो बोलला.
एवं भारताचा आवांका आणून श्लोकाएका संजये कुरुनायका दिधला हाती. याप्रमाणे सर्व भारताचा सारांश संजयाने गीतेच्या अठराव्या अध्यायातील एका अठ्ठ्याहत्तराव्या श्लोकात आणून कुरुनायक धृतराष्ट्र राजाच्या हातात दिला. जैसा नेणो केवढा वह्नी परी गुणाग्री ठेऊनी आणिजे सूर्याची हानी निस्ता निस्तरावया. अग्नी किती मो अग्नी किती मोठा आहे, परंतु वातीच्या शेवटाला लावला असता त्याच्या उजेडाने सूर्य मावळल्यावर पडणाऱ्या अंधाराचे निवारण होते. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.